कोपरगाव शहरात नागरिकांच्या जिभेचे चोचले पुरवणारा सनी रोल अँड रोल हा फूड स्पॉट सध्या सर्वाधिक लोकप्रिय ठरतो आहे. चवदार, मसालेदार आणि उत्तम स्वादिष्ट अशा विविध प्रकारच्या अंडा रोल आणि चिकन रोल्समुळे हे ठिकाण रसिकांच्या खास पसंतीत उतरले आहे. संध्याकाळच्या वेळेत दुकानासमोर नेहमीच मोठी गर्दी पाहायला मिळते. तरुणांपासून ते कुटुंबापर्यंत सर्वजण येथे मिळणाऱ्या पदार्थांच्या चवीचे कौतुक करत आहेत. कोपरगावातील वाढती ग्राहक संख्या पाहता सनी रोल अँड रोल हे शहरातील एक लोकप्रिय फूड डेस्टिनेशन बनत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की उत्कृष्ट चव, उत्तम गुणवत्ता, परवडणारी किंमत ही तीन कारणे या दुकानाच्या लोकप्रियतेमागील महत्त्वाची सूत्रे आहेत. आमच्या प्रतिनिधींनी याबाबत सनी रोल अँड रोलचे मालक यांची खास भेट घेऊन अधिक माहिती जाणून घेतली आहे.
नमस्कार, आपण आता सध्या आहोत कोपरगाव शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या अगदी थोड्याशा अंतरावरती आणि बरोबर त्या समोर असणारं शुभ मंग म्हणजे शुभमंगल प्लायवुड्स आणि त्याच्या अगदी समोर समोरच्या बाजूला एक फॅमिली हॉटेल आहे आणि त्या तुलसी हॉटेल त्या तुलसी हॉटेलच्या नजीक असणारं एक छान आणि सुंदर एक चविष्ट तुमच्या अगदी मुखाला आणि तोंडाला छान चव येईल अशा प्रकारचं एक छान सुंदर असं चविष्ट दुकान आहे. त्या दुकानापर्यंत आपण मुद्दाम जाणार आहे आणि साहजिक आहे, एक कलाकार असतो, त्या कलाकाराच्या हातामध्ये ही सगळी कला आणि ही जादू ही तणगत असते आणि आपण जातोय त्या कलाकाराला भेटण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण त्या कलाकाराशी आता लगेचच बोलणार आहे, कारण त्या त्यांच्या दुकानाचं नाव सुद्धा खूप छान आणि सुंदर आहे की ते मुद्दामच त्यांच्या दुकानाचं नाव आपण त्यांच्याकडनं वधून घेऊ, कारण ती मजा आपल्या हातात, ती चव आपल्या हातात नाही, ती चव त्यांच्या हातात. दादा तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
Sunny's roll and roll.
बर, आणि या सगळ्यात महत्वाचं दादा तुमचं तुमचं नाव सांगा एकदा, कारण तुमची
Sagar Raju Asthana.
त्यांचं नाव सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे आणि त्यांच्या दुकानाचं नाव मी पुन्हा एकदा सांगतो, सनीज रोल अँड रोल. अगदी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या अगदी थोड्याशा हक्क्याच्या अंतरावरती आहे आणि तुमच्या गर्दीच्या ठिकाणी आहे. कधी पण आणि कुठे पण आणि केव्हाही सापडेल अशा प्रकारचं दुकान आहे. दादा सगळ्यात महत्वाचं या सनीज रोल अँड रोल या संदर्भात मला माहिती जाणून घेण्यासाठी कोपरगाव शहर आहे, कोपरगाव शहराच्या माध्यमातून अनेक वडापावचे दुकान आहे, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चवीचे दुकान आहेत, अनेक खाद्यपदार्थाचे दुकान आहे, पण तुम्हाला ही आयडिया कशी सुचली की या कोपरगाव शहरामध्ये आपण अशा प्रकारचं काहीतरी चालू केलं पाहिजे?
वारंवार बघत होतो मी का नवीन कोपरगाव शहरात काही नवीन नाही आहे, मग त्यामुळे आता ऑल महाराष्ट्रात आमच्या या सनीज रोल अँड रोलच्या आठ शाखा झालेल्या आहे.
हा बर
तर मग कोपरगावात नव्हती शाखा, तर मग मी कोपरगावात चालू केलं.
बर आणि सगळ्यात महत्वाचं मला अजून एक सांगा, जो मला प्रश्न आहे, अनेकांनाही प्रश्न आहे की अनेक वेगवेगळ्या प्रकारची नावं तुमच्याकडे होती आणि सगळ्यांकडे आहेत. आज सिरियल आहे, चित्रपट आहे, क्रिकेट आहे, अनेक लोकांपुढे अनेक नावं आहे, पण तुमच्या पुढे हे नाव का आलं की सनीज रोल अँड रोल? काय या नावाची काय खासियत आहे?
आता सनीज रोल अँड रोल या नावाला जवळपास तेरा वर्ष पूर्ण झाले. ही शाखा आमच्या दाजींनी चालू केली होती, त्यांचं अजून पण चालू आहे.
आणि त्या त्यांच्याच नावावर मग त्यांचंच नाव पुढं चालवलं मी.
तुमचे दाजी म्हणजे कुठले आहेत काय?
प्रॉपर श्रीरामपूर, दाजी श्रीरामपूरचे.
प्रॉप त्यांचं पण शॉप आहे का?
हो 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 टोटल आठ शाखा आहे आमच्या.
त्यांचं शॉप कुठे?
शिवाजी महाराज रोड, नगरपालिकेसमोर, श्रीरामपूर.
म्हणजे यांच्या दाजींचं सुद्धा याच नावाने ते दुकान आहे की श्रीरामपूरला कधी गेलात तर नक्की पण तिथं व्हिजिट करा, तिथं पण जाऊन या. तर सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट मला तुम्हाला या निमित्ताने विचारायची आहे की हे जे सर्व पदार्थ तुम्ही तुमच्याकडे ठेवलेत, काय काय नाव आहे यांची? कारण कधी कधी नावामध्ये पण ताकद असते आणि त्या नावाने चविष्ट असतं. जसं चित्रपट काय आहे हे बघण्याला तिथं काही कोणी जात नाही, पण चित्रपटाचं नाव काय त्यानंतर गोष्ट माणसं हे बघायला जातात. अगदी त्याच पद्धतीने मला तुम्हाला विचारायची आहे की पदार्थांची नावं काय, तेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ, कस्टमर तुमच्याकडे येऊ.
पदार्थाचे नावं तसे भरपूर आहे. अंडा, डबल अंडा, चिकन, आलू, पनीर, पनीर चीज तसे भरपूर आहे. तुम्ही एकदा आले ना तर तुम्हीच बघून घ्या बुवा असं.
म्हणजे त्यांना म्हणायचंय की तुम्ही एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल, कारण तुम्ही कसे पण या पण तुमच्या तोंडाला चव देण्याचं कामकाज हे माझ्या चविष्ट हातात आहे. कारण कलाकार असा असतो तो मूर्तीतनं म्हणजे दगडातनं सुद्धा मूर्ती तयार करतो आणि मला वाटतं की हीच कला त्यांच्याकडे आहे की एखाद्याकडे चव जर नसेल तर आमच्याकडे असा अंडा रोल आम्ही बनवतो की एकदा याल तर तुम्ही पुन्हा पुन्हा याल. दादा, याच निमित्तानं मला तुम्हाला अजून एक प्रश्न असं विचारायचा आहे की तुम्ही हे जी रोल बनवता, हे रोल बनवता असताना तुम्ही काय काळजी घेता?
साफसफाई आपलं सगळं समोरच राहतं, सगळं किचन आपलं समोरच नाही समोरच असतं, त्याच्यामुळं साफसफाई घेणं एकदम महत्त्वाची गरज आहे बुवा.
हा, म्हणजे तुम्ही स्वच्छतेकडे लक्ष देतात.
स्वच्छते स्वच्छतेकडे शंभर टक्के लक्ष.
बरोबर. आणि या सर्व कामकाज करत असताना कधी कधी तुम्हाला ग्राहक पसंती, ग्राहकांची पसंती खूप हटके असते. तुम्हाला कधी कधी तुमचा ताणतणाव बाजूला ठेवावा लागतो, पण ग्राहकांच्या पसंतीनुसार चालावं लागतो. मग ग्राहकांची पसंती सगळ्यात जास्त कशाला असते?
आता माझा एक फेमस रोल आहे अंडा चिकन रोल आणि पनीर चीज रोल. हे गिरायकांनी घेतले तर मग ते आपल्याला सांग खुश होऊन जातात ते का चांगला झाला आहे, बेस्ट आहे बुवा असं.
खुश. हा हा म्हणजे तुमच्याकडे जे काही रोल्स आहे, हे जे रोल्स तुम्ही बनवता, चिकन रोल्स असेल, अंडा रोल्स असेल, हे अनेक तुम्ही याच्यामध्ये छान आणि सुंदर तुमच्या कलाकारांना तुम्ही बनवतात. बरं, मला या निमित्ताने अजून एक असा एक प्रश्न विचारायचा आहे की अनेक ठिकाणी रोल असतील, चिकन रोल असेल किंवा वेगळ्या प्रकारचे असेल, मग तुमच्या रोलमध्ये किंवा तुम्ही ही जे रोल बनवता मग याची काय एवढी वैशिष्ट्ये आहे, तुम्ही काही सांगू शकाल का?
वैशिष्ट्य म्हणजे आपलं बोलणं, वागणं आणि बनवण्याची पद्धत वगैरे सगळ्यांपेक्षा वेगळी आहे आणि स्वच्छ आहे, त्यामुळे आपला रोल बेस्ट आहे बुवा.
हा, म्हणजे तुम्हाला एक म्हणायचंय की आम्ही चविष्ट बनवतो पण आमच्या मुखामध्ये साखर आहे, डोक्यावरती बर्फ आहे, या पद्धतीने आम्ही लोकांशी बोलतो. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही लोकांना काय देतात की भरभरून शब्दाचं प्रेम देतात आणि शब्दाचं प्रेम पूर्ण तुमच्या त्या रोलमध्ये उतरतं आणि ते लोकांना चविष्ट लागतं. या निमित्ताने तुम्हाला सांगायचंय. आणि मला एक अजून एक गोष्ट या निमित्ताने बोलायची की आतापर्यंत अनेक कस्टमर, अनेक ग्राहक तुमच्यापर्यंत आले असतील, मग एखादा कधीतरी हटके आणि मजेशीर प्रतिक्रिया लोकांकडनं येतात ना की जी आयुष्यभर आपण विसरू शकत नाही, असं काहीतरी असेल?
हो आहे, पण आपला रेट पण भरपूर कमी आहे. आता लोक पुण्या मुंबईमध्ये रोल घेतात, त्यांना आपल्याकडचे लोकांकडे दुप्पट रेट आहे, आपल्याकडे निम्मेच रेट आहे. मग त्याच्यामुळे ते ऐकूनच नवल होतं त्यांना की एवढ्या कमी रेटमध्ये कसं काय विकतोय बुवा.
हा, म्हणजे तुम्ही सर्वसामान्यांचा माणूस म्हणून जगताय, म्हणजे तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशा प्रकारचा रोल तयार करून देता. <coughs> म्हणजे अनेक चित्रपटामध्ये वेगळे रोल असतील, पण तुमचा रोल या रोलच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या लोकांना परवडेल अशा प्रकारचा रोल आहे असं मला म्हणावं लागेल. दादा, या निमित्तानं मला तुम्हाला एक शेवटचा आणि एक चांगला छान प्रश्न विचारायचा आहे की हे सर्व तयार करत असताना, हे सर्व काही करत असताना मग तुम्ही तुमचं शेड्यूल कसं तयार करतात की इमर्जन्सी काही गोष्टी असतात की जिथं तुम्हाला तुमची घरची भूमिका पार पाडावी लागते, त्यावेळेस मात्र तुम्हाला काठीची कसरत तुमची करावी लागते, काय सांगाल तुम्ही?
रोलचं काम म्हणजे सोपं नाही आहे, त्याला सकाळपासून कामाला लागावं लागतं. पण मग व्यवसाय हा पहिले, मग बाकी सगळं नंतर.
बरोबर. दादा, एक जरा एक थोडासा हटके प्रश्न विचार, तुमचं लग्न झालंय का?
हो, झालेलं आहे.
हा, म्हणजे दादा विवाहित आहे, त्या भिंतीसारखी उभे असणाऱ्या बायकोला सुद्धा मी सलाम करतो, कारण हे एकट्याशिवाय होऊ शकत नाही. त्या वहिनी साहेबांना खूप सलाम, कारण या रोलच्या माध्यमातून दादा जरी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असला तर या नेतृत्वाला आणि या कर्तृत्वाला कुठेतरी मातृत्वाची झालर लागते आणि नक्कीच सगळ्यात मित्रपरिवाराच्या माध्यमातून सुद्धा एक छान सुंदर असं नाव स्वतः ते कमवताय. अगदी या रोखठोक वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा गणेश कांबळे सर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एक छान आणि सुंदर आव्हान करतो की तुम्हाला जर तुमचा रोल बजवायचा असेल आणि तुम्हाला जर तुमची योग्य भूमिका करायची असेल तर एकदा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या समोर असणाऱ्या एका हाकेच्या अंतरावरती तुम्हाला यावं लागेल. रोल म्हणजे सनीज रोल अँड रोल आणि मग तुमचा रोल साहजिक आहे, तुम्ही इथे येऊन तुमची रोल काय बजावता ती त्या चविष्टला, त्या दादांच्या कलाकारीला. आणि दादा साहजिक आहे तुमच्या कलाकारीसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि आमच्या रोखठोक वृत्तवाहिनीच्या वतीने तुमच्या कलाकाराला आणि तुमच्या हाताला मी सलाम करतो, कारण अशाच प्रकारची चविष्ट कला आमच्या कोपरगाव शहरवासीय लोकांना द्यावीत, कारण मार्केट फुललं तर साहजिक आहे तुमचा रोल सुद्धा हा जगासमोर वेगळा येणार. कधी कधी छोटा कलाकार हा मोठ्या पडद्यावरती जातो तर त्यावेळेस छोटा कलाकार याला सुद्धा सलाम करावा लागतो. आणि पुन्हा एकदा या रोखठोक वृत्तवाहिनीच्या माध्यमातून तुमच्या या कलाकाराला आणि या तुमच्या रोलला मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमस्कार.